तर आज आपल्याला काहीच काम नव्हतं, त्यामुळे आई म्हणली शेळ्या चार, तर शेळ्या चारत बसलो होतो आणि निवांत शेळ्या चारल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय केलं की रानात आलो, तर लाईटच नव्हती. थोडा सॉरी बरं का, आडव्या फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ आला. तर मॉडेलला बटन जे आहे ते चालू केलं, म्हणजे जसेच लाईट येईल तसंच आपल्याला समजून जाईल. त्यानंतर का नाही लाईट आलेली आहे. तर आता आपण रानात भिजवायसाठी निघालो आहे. तर पहिले तर आपण दरवाजे वगैरे समजा काय असेल ते बंद करून टाकूया. त्यानंतर का नाही मोटर चालू करून दिली. मोटर चालू करून दिल्यानंतर का नाही म्हटलं आता निवांत भिजवीत बसायचं. तर मोटर थोडी पाणी कमी मारत होते, तर ते चेकिंग करायसाठी आपण का नाही इथं आलो भेंडापाशी. तर बघितलं तर यायला मोटर थोडी पाणी कमीच मारते. मग वालापाशी गेलो तर म्हणलं याला वाल तर बंद आहे, तर हे सुद्धा मोटर कशी काय बाहेर पाणी कमी मारते. तर मग आलो आपण परत रानात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. तर बघू शकता तुम्ही किती टायमानंतर आपण व्हिडिओ काढतोय आणि खूपच संध्याकाळ झाली. त्यानंतर म्हटलं चौथ्या दिवशी भिजूया. चौथ्या दिवशीसुद्धा रानात आलो. चौथ्या दिवशी म्हटलं जरा आता काय करूया, निवांतमध्ये भिजवीत बसूया. तर पहिलं तर म्हटलं तुम्हाला वरनं थोडा व्ह्यू दाखवा, व्ह्यू वगैरे दाखवला. त्यानंतर काय नाही म्हटलं जरा पाणी वगैरे कांद्यावर घेऊया. पाणी जर ते कांद्यावर घेतलंच का, त्यानंतर म्हटलं आता किती राहिले ते सुद्धा तुम्हाला दाखवावं की कांदा जे आहे ते झालेलं आहे आता एकदम क्लिअर, ऑल क्लिअर भिजून. त्यानंतर म्हटलं जरा आपल्या हुंडीवर जे आहे ते पाणी घेऊया. तर हुंडीवर पाणी घेतलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.